नमस्कार मित्रांनो, धर्मेंद्र हे हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात हँडसम अभिनेत्यांपैकी एक आहेत. सलग सुपरहिट चित्रपट देणारे धर्मेंद्र एकेकाळी त्यांच्या लव्ह स्टोरीमुळे चर्चेत होते. बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यापूर्वी धर्मेंद्र यांनी प्रकाश कौरसोबत लग्न केलं. त्यांच्यापासून त्यांना सनी देओल आणि बॉबी देओल, विजेता आणि अजिता देओल ही मुलं आहेत. एकोणावीसशे सत्तर मध्ये जेव्हा त्यांनी चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली आणि हेमा मालिनी यांच्यासोबत शराफतमध्ये काम केलं तेव्हा धर्मेंद्र त्यांच्या प्रेमात पडले. एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये शोले चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यांचं प्रेम फुललं आणि त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला. पहिल्या पत्नीपासून वेगळं न होता धर्मेंद्र यांनी हेमा मालिनी यांच्यासोबत लग्न केलं. मात्र हेमा मालिनी यांच्यासोबत लग्न केल्यानंतरही धर्मेंद्र यांचं नाव बॉलिवूड अभिनेत्रीसोबत जोडलं गेलं. धर्मेंद्र ज्या अभिनेत्रीच्या प्रेमात पडले ती दुसरी तिसरी कोणी नसून ऐंशीच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री अनिता राज होती. अनिता राज आणि धर्मेंद्र यांनी ऐंशीच्या दशकात अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलेलं आणि त्यांची ऑनस्क्रीन जोडी चाहत्यांना पसंतीस उतरली. एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या नौकर बीबी का या चित्रपटात ते एकत्र दिसले होते, ज्यामध्ये धर्मेंद्र यांनी दीपक कुमारची भूमिका साकारलेली आणि अनिता राज यांनी ज्योतीची भूमिका साकारलेली. या रोमॅन्टिक कॉमेडी ड्रामामध्ये रीना रॉय देखील मुख्य भूमिकेत दिसलेल्या. चित्रपटात धर्मेंद्र यांनी अनिताच्या ऑनस्क्रीन पतीची भूमिका केली होती. मिळालेल्या माहितीनुसार धर्मेंद्र यांचं लग्न झालं असलं तरी ते सत्तावीस वर्षांनी लहान अनिता राजच्या प्रेमात पडले. हेमा मालिनी यांनी धर्मेंद्र आणि अनिता राज यांची जवळीक ऐकली तेव्हा तिचा राग अनावर झाला. हेमा मालिनी यांनी धर्मेंद्र यांना अनितापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. जवळजवळ एक दशक धर्मेंद्र आणि अनिता राज यांच्या जोडीनं केवळ चित्रपटसृष्टीवर नव्हे तर चाहत्यांच्या मनावरही राज्य केलं. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते धर्मेंद्र आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.